विद्यार्थी मित्रांनो, पोलीस, तलाठी, शिक्षक, रेल्वे, ग्रामसेवक, वनरक्षक, कृषी सहाय्यक, कर सहाय्यक, पीएसआय, आरोग्यसेवक इत्यादीसाठी उपयुक्त प्रश्न आहेत. जर 7x अधिक 3 छेद 19 बरोबर 2 तर एक्सची किंमत किती? हे पर्याय दिलेले आहेत. या ठिकाणी हे छेद 2 आहे, ते आपल्याला पलीकडे घ्यावं लागेल. भागिलेचं गुणिले होणार आहे 19 गुणिले 2. 7x अधिक 3 बरोबर 19 दोन्ही 38. 7x बरोबर 38 अधिक 3 पलीकडे गेल्यानंतर वजा 3 होणार आहेत. 7x बरोबर 38मधून 3 गेले 35. एक्स बरोबर हे 7 पलीकडे जाऊन 35ला भागिले 7 5 35, एक्सची किंमत 5 आहे. या ठिकाणी अचूक पर्याय नंबर 1. ओके. 12 सेमी कर्ण असणाऱ्या चौरसाचे क्षेत्रफळ किती? या ठिकाणी हे पर्याय आहेत. चौरसाचे क्षेत्रफळ काढण्यासाठी बाजूचा वर्ग या सूत्राचा वापर करण्यासाठी आपल्याला कर्ण दिलेला आहे, कर्णावरून बाजू काढावी लागेल. कर्ण बरोबर बाजू गुणिले वर्गमुळात 2. कर्ण या ठिकाणी दिलेला आहे 12, वर्गमुळात 2 आहे ते इकडं भागिले होणार आहे, बरोबर बाजू. त्यामुळं बाजूचा वर्ग बरोबर चौरसाचं क्षेत्रफळ 12 छेद वर्गमुळात 2 त्याचा वर्ग आहे 12चा वर्ग 144, वर्गमुळात 2चा वर्ग 2. त्यामुळं बाजूचा वर्ग बरोबर 144 भागिले 2, कोणत्याही संख्येला 2 भागल्यानंतर त्याचे निमपट होते. त्यामुळे बे 7 14, बे 2 4 72. त्यामुळे या चौरसाचं क्षेत्रफळ जे आहे ते या ठिकाणी 72 चौरस सेमी. ओके. त्यामुळे याचा जो अचूक पर्याय आहे या ठिकाणी पर्याय नंबर 4 72 चौरस सेमी. चौरसाच्या क्षेत्रफळाचा या ठिकाणी चौरसाचं क्षेत्रफळ काढण्याचं डायरेक्ट सूत्र आपण हेच वापरायचं, कर्ण भागिले वर्गमुळात 2 कंसाचा वर्ग. ओके. कर्ण दिला असता या ठिकाणी क्षेत्रफळ काढण्यासाठी चौरसाचे क्षेत्रफळ बरोबर कर्ण भागिले वर्गमुळात 2 कंसाचा वर्ग आणि बाजू दिला असता बाजूचा वर्ग. पुढचा प्रश्न आहे, वर्तुळाचे क्षेत्रफळ ए हे त्याच्या त्रिज्येच्या वर्गाच्या समचलनात बदलते. 7 सेमी त्रिज्या असणाऱ्या वर्तुळाचे क्षेत्रफळ 154 चौरस सेमी असते, तर 1380 चौरस सेमी क्षेत्रफळ असणाऱ्या वर्तुळाची त्रिज्या किती? हे पर्याय आहेत. वर्तुळाचे क्षेत्रफळ हे त्रिज्येच्या वर्गाच्या समप्रमाणात बदलते. वर्तुळाचे क्षेत्रफळ ए त्यांनी दिलेलं आहे. या ठिकाणी त्रिज्या आहे आर आपण मानायची. या ठिकाणी वर्तुळाचे क्षेत्रफळ त्रिज्येच्या वर्गाच्या समप्रमाणात बदलते आणि त्यामुळे या ठिकाणी वर्तुळाचे क्षेत्रफळ भागिले म्हणजे भागाकार स्थिर असतो. समचलनामध्ये चलांचा भागाकार स्थिर असतो. वर्तुळाचे क्षेत्रफळ भागिले आर वर्ग ही चला आहेत. वर्तुळाचे क्षेत्रफळ ए आणि त्रिज्या आर ही चले आहेत. ए भागिले आर वर्ग बरोबर पाय स्थिर संख्या असते. ओके, त्यामुळं या ठिकाणी भागिले आर वर्ग आहे तो पायला गुणिले गेला. ए बरोबर पाय आर वर्ग हे वर्तुळाच्या क्षेत्रफळाचं सूत्र मिळालं. या ठिकाणी 7 सेमी त्रिज्या असणाऱ्या वर्तुळाचे क्षेत्रफळ 154 आहे. उदाहरणामध्ये दिले पाय गुणिले 7 सेमी त्रिज्या म्हणजे 7चा वर्ग. 154 हा 7चा वर्ग याला भागिले येणार 7 गुणिले 7 बरोबर पायची किंमत 7 1 7, 7 दोन्ही 14, उरला 1, 14 झाले 7 दोन्ही 14. साहजिकच या ठिकाणी पायची किंमत 22/7 आलेली आहे स्थिरांक. नव्याने किंमत वर्तुळाच्या क्षेत्रफळाची 1386 दिली आहे, म्हणून सूत्र पुन्हा ए बरोबर पाय आर वर्ग वर्तुळाचे क्षेत्रफळ 1386 दिलेलं आहे बरोबर पाय 22/7 गुणिले आर वर्ग. 1386ला हे भागिले 7 आहे ते गुणिले येणार आहे आणि हे भागिले 22 येणार आहे बरोबर आर वर्ग. या ठिकाणी 11 दोन्ही 22, 11 एके 11, 13तून 11 गेले उरले 2, पुढं 28 झाले, 11 दोन्ही 22, 28 म्हणून 22 गेले उरले 6, पुढं 66 झाले, 11 सक्क 66, 2 न पुन्हा बे सक्क 12 आणि बेत्रिक 6, 2 ने 126ला 63 आली तर 63 गुणिले 7, 7 त्रिकी 21ला 1 हाचेल 2, 7 चुकून 42 आणि 2 44, 441 बरोबर आर वर्ग, आर वर्गाचं वर्गमूळ आर आणि 441 41चं वर्गमूळ 21. आपल्याला त्रिज्या विचारलेली आहे, त्यामुळं त्रिज्या वर्तुळाची 21 सेमी मिळालेली आहे. या ठिकाणी अचूक पर्याय नंबर 2 आहे. असे प्रश्न अचूक सोडवा, विचारपूर्वक सोडवा, अचूक सूत्रांचा वापर करा, म्हणजे अचूक या ठिकाणी पर्याय आपल्याला मिळणार. आणि मित्रांनो, स्पर्धा यशस्वी करण्यासाठी हे अत्यंत महत्त्वाचं आहे. धन्यवाद.